आतमधून जर चिरून जर बघितलं तर ह्याच्यामध्ये खोड किडीचा सुद्धा प्रादुर्भाव, खोड माशीचा सुद्धा प्रादुर्भाव जो आहे तो दिसतो. त्या खोड माशीच्या सुद्धा माश्या ज्या आहेत ते ह्या चिकट सापळ्यानं जर चिटकल्या तर त्या सुद्धा किडीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनमध्ये होणार आहे. सध्या आपल्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आपलं जर नुकसान जर कोणामुळे होत असेल तर त्या खोड माशीमुळे व्हायलेलं आहे. ती सुद्धा कीड जी आहे ते ह्या माध्यमातून आपण नियंत्रित जे आहे ते करू शकतो. आता विषय हे असेच सापळे आणायचे का विकत, तर आवश्यक नाहीये. आता पाण्याच्या बॉटल्स कुठेही उपलब्ध असतात, बरोबर नाही? तर हे तुम्ही जर पाण्याच्या बॉटल्स तुम्ही घेतल्या, त्याचं वरचं प्लास्टिकचं कव्हर काढून टाकलं आणि त्याच्यामध्ये जर अशा पिवळ्या रंगाचं जर वार्निश त्याच्या बाटलीच्या आतमध्ये टाकलं आणि ते बाटली व्यवस्थित फिरवली तर वार्निश पूर्णपणे काय होईल, बाटलीला आतमधून लागेल आणि बाटली आतमधून पूर्ण पिवळ्या रंगाची होईल. आणि ह्या बाटलीला जर तुम्ही एरंडाचं तेल जर नुसतं फासलं आणि अशाच पद्धतीनं उरपाट्या बाटल्या जर ह्या रानामध्ये जर टाकल्या तर निश्चित तुम्हाला सांगतो ह्याला जे आहे ते त्या रसशोषक किडी चिटकतील आणि इथंच त्या मरून जातील. हा जो काही 25 रुपयाचा सापळा तुम्ही काय बाहेरून आणलाय, आणायची गरज आहे का हो? घरच्या घरी स्वस्तामध्ये अत्यंत कमी खर्चामध्ये जे आहे ते अशा प्रकारचे सापळे सुद्धा तुम्ही तयार करू शकता आणि कीड आणि रोग जो आहे तो नियंत्रण करण्यासाठी इथं तुम्ही कमी खर्चामध्ये ह्या उपाययोजना तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं हा महत्वाचा विषय होता. तर आता ह्याच्यातलं जसं साहेबांनी म्हणतील तसं कोण मनोगत म्हणजे काय ह्याचा बद्दल तुम्हाला काय समजलं तर ते तुम्ही कोणी सांगा.
एक बरं, थोड्या वेळानं सांगा.
हा, चालेल, ओके.
हा. आता ह्यांचं तुमचं स्पीडी साईडचं घ्यायचंय का?
हे बंद करा. एक.